नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सिलेंडरच्या स्फोटाने हादरले वसमत रोड. परभणी शहरातील घटना. वडापावची गाडी जळून खाक, सुदैवाने जीवितहानी नाही. परभणी वडापाव स्टॉलवरील दोन गॅस सिलेंडर 10 मिनिटाच्या अंतराने स्फोट झाल्याने वसमत रोड हादरले. ही घटना शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेमागचे कारण अस्पष्ट असून पोलीस अधीक्षक तपास करत आहेत. या घटनेविषयी अधिक माहिती अशी की वसमत रोडवरील शिवशक्ती बिल्डिंगसमोर मातोश्री वडापाव नावाचा स्टॉल आहे. नेहमीप्रमाणे व्यावसायिकाने आपला व्यवसाय करून रात्री स्टॉल बंद केला. मध्यरात्री 12:15च्या सुमारास स्टॉलला अचानक आग लागली. या आगीत स्टॉलमधील एका सिलेंडरचा स्फोट झाला. त्यानंतर अवघ्या 10 मिनिटातच आणखी एका सिलेंडरचा स्फोट झाला. एकामागोमाग झालेल्या दोन स्फोटांनी वसमत रोड हादरले. दूरपर्यंत स्फोटाचा आवाज ऐकू आला. आगीचे मोठे लोळ उठत होते. घटनेची माहिती अग्निशमन दलाला देण्यात आली. फायरमन उमेश कदम, अक्षय पांढरे, वाहन चालक वसीम अखिल अहमद यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवली. सुदैवाने या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र वडापाव स्टॉल जळून व्यावसायिकाचे 70 ते 75 हजार रुपयाचे नुकसान झाले आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.